नाही ओला दुष्काळ अशी काही व्याख्या नसते कुठे परंतु जे नुकसान झालं ते प्रचंड आहे म्हणजे पूर परिस्थिती असेल किंवा अतिवृष्टीमुळे असेल मोठ्या प्रमाणात तलावांची फूटतूट झाल्यामुळे प्रचंड नुकसान झालं असेल मला वाटतं आणि मला वाटतं पन्नास साठ वर्षानंतर काही ठिकाणी ऐंशी सत्तर वर्षानंतर अशा अभूतपूर्व पावसाचं पावसामुळे किंवा ढकपुटीमुळे म्हटल्याप्रमाणे आता बऱ्याच ठिकाणी नद्यांमध्ये किंवा वड्यांमध्ये अतिक्रमण झाली त्याचा परिणाम झाला परंतु मात्र शेतीचं मोठं नुकसान झालंय आता प्राथमिक सर्वे आता पूर्ण होतोय स्वतः राज्याचे मान्य मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी सगळ्याच मंत्र्यांना आदेश केले होते राज्य स्वतः राज्यात भागात दौरा करताय दोन्ही आमचे मान्य उपमुख्यमंत्री मान्य एकनाथ शिंदे साहेब किंवा मान्य अजितदादा यांचे दौरे सुरू आहेत आम्ही सगळेच एकत्र त्या आम्ही सगळ्यात जे वेगळ्या जिल्ह्याचा आढावा घेतोय संकट मोठं आहे परंतु राज्य सरकार शेतकऱ्याच्या मागे पूरग्रस्त भागाच्या लोकांच्या मागे खंबीरपणे उभा आहे मान्य मुख्यमंत्री बाबतीत लवकरच मंत्रिमंडळाच्या बैठकीच्या नंतर व्यापक चर्चा करून या संदर्भात निर्णय करतील सरसकट पंचानाने महाराष्ट्रात अनेक भागामध्ये होत नाही आहे शेतकऱ्यांची मागणी सरसकट पंचनाने जिथं नुकसान झालं आता त्या ठिकाणी आपल्या जिल्हा मला माहिती आहे महाराष्ट्राचं पण आपल्या जिल्ह्यामध्ये कर्जत जामखेड पाथर्डी शौक विशेष करून या चार तालुक्यात मोठं नुकसान झालं आहे तिथं सरसकट पंचानमे करण्याच्या तुम्ही सूचना केलेल्या आहेत त्याप्रमाणे कार्यवाही सुरू आहे आणि अमिषांची भेट घेतलेली आहे मुख्यमंत्र्यांनी दिल्ली दौऱ्यावर कसं कसं शेतकऱ्यांना फायदा कसं आहे की हो आता मागच्या काळामध्ये एनडीआरएफच्या नाव पेक्षा पण जास्त मदत केली सुधारणा भारत सरकारनं आता वाढ केलेली आहे शेतकऱ्या सरकार केंद्र सरकारचा प्रयत्न आहे आदरणीय प्रधानमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली मला वाटतं शेतकऱ्यांच्या मदतीकरता ज्या ज्या योजना आलेल्या आहेत आणि ह्या त्याचा लाभ मिळाला मिळतोच आहे परंतु राज्य जे पूर पुराच्या मुळ जे शेतीग्रस्त झालेलं आहे त्या पूरग्रस्त भागातल्या लोकांना कशी अधिक मदत मिळेल या दृष्टीनेच मान्य मुख्यमंत्री प्रयत्नशील आहेत आता की ही आता थोडस प्रत्येक जण याच्यात राजकारण करू पाहतोय उद्धवजी जात आहेत बांधावर हरकत नाही चांगली गोष्ट आहे शेतकऱ्यांना दिलासा मिळतोय परंतु त्याच्यामध्ये ते जे राजकीय भाषा करतात त्यातून त्यांना खरंच शेतकऱ्यांनी दिलासा द्यायचं आहे का म्हणजे शिवसेना सत्तेबाहेर होती हेच उद्धव ठाकरे त्यावेळी विमा कंपन्यांच्या कार्यावर मोर्चे नेले होते पहिल्या टप्प्यामध्ये आम्ही सत्तेवर आल्यानंतर मी पन्नास हजार रुपये हेक्टरी देऊ त्याच्या वल्गणा त्यांनी केल्या आणि स्वतः सत्तेवर आल्यानंतर मग तर शेतकऱ्याला सुरू केले विमा कंपन्याकडून शेतकरी जे लूट होते ते विसरले मग सत्तेवर असताना काही करू शकले नाहीत आता सत्ता गेल्यानंतर मग वेगळ्या भाग भूर्गस्थ बागेत दौरा करतात पन्नास रुपये मिळून देणार अमोक मिळून देणार सगळी गोष्ट आहे परंतु त्यांना माझी एवढी विनंती आहे की आपला नाकारचे झाकण्यासाठी आता किमान भूर्गस्थ भाग दौरा करतात त्यात राजकारण आणू नये एवढीच माझी अपेक्षा आहे ठीक आहे ना लाडक्या बहिणीने त्यांना घरी पाठवलेलं आहे त्यामुळे लाडक्या बहिणी दिलेल्या पैशाचे आमच्या बहिणींचा ते किती हा उपकार करता म्हणजे आमच्या बहिणी बहिणींचा अपमानच करतं ना तर आमच्या लाडक्या बहिणीने सुद्धा त्या निष्का नी दाखवायला पाहिजे आता की सरकार लाडक्या बहिणी सन्मान करतंय तुम्ही याचा अपमान करताय याचं भान आता मला वाटतं त्यांनी ठेवलं पाहिजे